हां.
आणि पाणी लागलं, पाणी म्हणजे शेवटी आज अ, जीवन आहे.
हां.
पाणी तर सगळं आहे ना.
असं असे पाणी आहे तर सगळं आहे. आज शेतकऱ्यांचं धनधान्य त्याच्यावरती आज पिकतं.
हां.
हो.
हां.
काही अ, आशा असतात की बाबा आता पाणी लागेल की नाही, लागेल की नाही. जसं तुम्ही मगाशी बोललात की त्यांना झोप नव्हती.
हं. हं.
नव्हतीच नाही, मी रातभर झोपलोच नाही ना.
हं, त्यांना रात्रभर झोप.
मला उद्या बोर येणार आहे, पण मला गॅरंटी नाही पाणी लागत का नाही.
हां, हां.
आठ बोर माझी फेल गेली पहिले.
ते म्हणे आता विश्वास ठेवलाय, पण वाटतंय लागल एक म्हणून म्हणतंय नाही.
हम्म. नाही लागत.
पण तरी मग केव्हा पाहू.
कारण तिथं त्या जागेवर पहिला तीनशे फूट बोर आमच्या आजोबांनी मारला होता ना, फेल
आधी पण एकदा घेऊन झालेला होता. हां.
अच्छा.
गेला तिथं.
हां.
हां, हां, हां.
तुम्हाला तिथं सांगितलं नाही मी की इथं बोर झालेला आहे म्हणून.
अच्छा.
हं. तिथंच त्या
म्हणजे सगळे म्हणे का बाबा पाणी लागलंच कसं तिथं, पहिलं बोरचा प्रयोग झालेला आहे तिथं.
अच्छा, ओके. म्हणजे तिथे अगोदर प्रयोग झाला होता.
झाला होता
पण
झालं होतं.
हा.
तिथे पाणी लागलं नव्हतं.
नाही नाही, पाणी लागलं.
किती वर्षापूर्वीची ही गोष्ट?
ही आता चाळीस वर्ष झाली असतील.
काय बोलताय?
हां, ते आमचे
हो,
हां?
हां, हे अण्णा आहेत ना, त्यांचे वडील, त्यांनी घेतला होता.
अण्णाचे हो. त्यांनी घेतलं.
एक सांगू? आपण जेव्हा बोरचा पॉइंट घेतो, तर अगोदर आपला जेव्हा अशा काही घटना घडलेल्या असतात, की त्या ठिकाणी बोरला पाणी लागलेलं नसतं किंवा काही बोर कोरड्या गेलेले असतात.
हां.
तर जेव्हा एखादा तुमच्याकडे वास्तुशास्त्रतज्ञ किंवा पानाड्या जेव्हा तुमच्याकडे बोरचा पॉइंट घ्यायला येतो, तेव्हा शक्यतो हे जे बोर फेल गेलेत किंवा जे कोरडे गेलेत, हा विषय अजिबात काढायचा नाही.
हां. हां. हं. हं.
नाही नाही.
पॉझिटिव्ह बोलायचं, की बाबा हां, पाणी लागणार
हम्म.
हं.
आणि हो, पाणी लागणार आहे आणि सक्सेसफुली खूप छान पद्धतीने भरपूर पाणी लागणार आहे. शक्यतो पॉझिटिव्ह आपण जेवढं बोलू ना तेवढं चांगलं, मी नेहमी सांगत असते.
हां.
आणि त्या दिवशी सुद्धा ह्यांनी शक्यतो पॉझिटिव्हच विचार केले होते, की
हं.
हा.
हो मॅडम पाणी लागणार आणि तुम्ही बिनधास्त तुम्ही कुठेही पॉइंट घ्या.
हं.
पुढे घ्या मग, तेच ना मग.
हां, त्यांची म्हणजे जी पॉझिटिव्ह एक सकारात्मक ऊर्जा होती, की नाही मॅडम पाणी लागणार, तुम्ही बिनधास्त पॉइंट घ्या.
हं.
आणि हा जो पॉझिटिव्ह विश्वास असतो ना, ते काम करून जातो.
हं. हं, बरोबर आहे.
असं.
हां, हां. तेच तेच महत्त्वाचं आहे सगळ्यात.
आता खुश म्हणजे कसं वाटतं त्या दिवशी पाणी लागलं जेव्हा बोरला, तेव्हा ह्यांची प्रतिक्रिया कशी होती? कसं वाटलं एकदम आनंद गगनात मावेना एकदम?
हां. हो, त्यांनी लगेच व्हिडिओ पाठवला मला. वीस फुटापासूनच
हां.
वीस फुटापासून पाणी चालू
लगेच पाणी लागलं आणि त्यांनी मला व्हिडिओ पाठवायला सुरुवात केली.
हां.
नंतर इड्यांनी पाठवले. मग सगळ्यांना आम्ही बोरच्या पाईपातून पाणी आलेलं पण दाखवलं. मग आम्ही दहा जणांना पण सांगितलं, यांच्या यांनी यांच्याकडून
हां. हां.
ये पाणी लागतं म्हणून, आणि पाणी शंभर टक्के लागतं त्यांचं मॅडम.
आम्हाला पाणी लागलं, यांनी यांनी घेतलं. हां, असं सांगितलं आम्ही दहा जणांना. तर बरेच पाहुणे पण म्हटले त्यांना आम्ही आमच्या घरी घेऊन जाऊ म्हणे.
घेऊन जाऊ. हा.
मग आता ज्याची त्याची इच्छा, परत त्याच्यानंतर मग आमचं काही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट नाही झाला.
हां.
पण तरी पण बरेच जण म्हटले आम्हाला पाणी नाही, आम्ही त्यांना घेऊन जाऊ. म्हटलं जर तुमची मर्जी असेल तर आम्ही नंबर देऊ.
चालेल ना, आपण ह्यांच्यासाठी नक्कीच अ, काम करू बोर पॉईंटचं.
हो. हो. चालेल.
सक्सेसफुली पाणी नक्कीच लागेल.
हां.
परंतु माझी फक्त एकच अट आहे. पहिली गोष्ट म्हणजे ह्यांनी प्रत्येक वर्षी कुलदेवीला जाऊन येणं गरजेचं आहे.
हो, आता मी ठरवलंय.
बघा शेवटी नशिबाचा भाग असतो. आज एवढ्या पाताळातून पाणी काढायचं, आपण आज जमिनीवरती सर्वसामान्य माणसं आहोत, आपल्याला काहीच
सोपं नाही ना.
नाही आता नाही आता आम्ही ठरवलंय.
माहिती नाहीये. पण कुलदेवीचा आशीर्वाद आणि आपल्या पितरांचे आशीर्वाद खूप महत्वाचे आहेत.
हां, हां.
ते जर आपल्याला भेटताय तर आपलं ते पाण्याचं पण काम होऊन जातं.
हो, नाही आता आम्ही ठरवलं दरवर्षी जानेवारी किंवा डिसेंबरमध्ये
हो.
लोक लाखोनी पैसे घालून पाणी नाही घेत जमिनीत.
जातच जायचं. हां, हां.
तेच ना. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की ज्यांनी सांगितलं ना ज्यांना बोरचे पॉईंट घ्यायचे, आपण त्यांना नक्कीच त्यांच्यासाठी आपण
हो, चालेल चालेल.
त्यांचे द्यायला घ्यायचं.
बोरचं हे करू.
हां.
परंतु त्यांना पहिलं सांगा, तुम्ही पहिलं कुलदेवीला तुमच्या जाऊन या, तिथे देवीची ओटी भरा आणि त्याच्यानंतर मग आपण त्यांच्या बोरचं पण आपण काम करून देऊ.
हां.
काही प्रॉब्लेम नाही, त्यांचं पण काम होऊन जाईल, भरपूर पाणी लागेल त्यांना सुद्धा.
चालेल. हो, चालेल. चालेल.
अतिशय छान आपण मला फीडबॅक दिला. आपण तुमचं ते प्लॉटवरती जाऊया, जिथं आपण बोरचा पॉईंट दिला होता, पाणी लागलं, आपण त्या ठिकाणी जाऊन येऊया.
कुठे हां, चालेल.
ठीक आहे. Thank you so much.
हां, आल्याबद्दल धन्यवाद.
Thank you.
आणि खूप सारी माहिती सांगितल्याबद्दल त्याबद्दल पण धन्यवाद.
हो.